तर पहिल्यांदाच असं होतंय की कावळा माणसांप्रमाणे बोलतोय असं. तर हे भारतामध्ये तरी म्हटलं तर म्हणजे भारतामध्ये किंवा जगामध्ये पण आपण बोलू शकतो की पहिल्यांदाच असं घडतंय की कावळा बोलतोय असं. तर त्यामुळेच तो कावळा एवढा म्हणजे व्हायरल होतोय सध्या. तर चला आपण प्रत्यक्ष बघूया की तो खरोखर बोलतो की नाही. आपण म्हणजे स्वतः समोर बघितल्यावरतीच आपल्याला कळेल की खरोखर तो बोलतो की नाही. तर चला जाऊया तर. आणि माझ्यासोबत आज कोण आहे ते तुम्ही बघू शकता, प्रसाद म्हात्रे, ज्याचं की तो व्हिडिओ ऑलरेडी खूप जास्त व्हायरल होतोय. तर प्रसाद, काय म्हणशील?
तर मित्रांनो, आम्ही आलोय जस्ट इथे गारगाव या गावाच्या इथे. तर इथेच यांचं घर आहे आणि इथेच तो कावळा बोलतो. आम्ही 8 दिवसापूर्वी आलतो इथे, खूप छान आम्हाला त्यांनी प्रतिसाद दिला आणि एकदम सुमधुर आवाजात हा कावळा इथे बोलतो आणि भरपूर व्हायरल आहे. तर चला, हिची पण इच्छा होती की मला पण तो कावळा पाहायचा आहे, तर मी बोललो हिला ये तू, आपण जाऊ पाहायला. तर जस्ट इथे आता पोचलोय. तर चला कावळा कसा बोलतो ते आता पाहूयात.
तर चला जाऊयात.
काय बोलतोय? काय टाकलं ना साईडला तुला? काय बोलला?
कडी खोल म्हणतोय.
आणि तो कावळा बोलायला लागला, म्हणजे आम्ही त्याला विचारलं काय काय खाऊ वगैरे दिलं, नंतर हळूहळू बोलायला लागला, काका वगैरे, काका ये ना, कावळ्या तुला खाऊ देऊ का, तर हो हा बोलत होता. तर जस्ट आम्हाला पण चांगला शूट भेटला, त्यामुळे तुमचं प्रेम भेटलं त्या व्हिडिओला आणि भरपूर हा कावळा व्हायरल झाला आहे, म्हणून भरपूर लोक त्याला पाहायला येतात. तर असंच प्रेम दाखवा नेहमी कावळ्यावर. आणि जस्ट त्यांच्या घरच्यांनी सुद्धा कावळ्याचा चॅनल खोलला आहे, त्यासुद्धा चॅनलला तुम्ही सबस्क्राईब करा. @बोलणारा कावळा म्हणून त्या घरच्यांचं चॅनल आहे ते, त्यावर तुम्हाला सर्व व्हिडिओ पाहायला मिळतात. जो कावळा बोलतो, आंघोळ करतो, जे पण ते काय काय करतो कावळा सकाळी उठल्यापासून ते रात्रीपर्यंत, ते सर्व त्या चॅनलवर तुम्हाला पाहायला मिळतं. आणि हा दादा पण भरपूर लांबून आला आहे, तर त्यांनी पण तुम्हाला चांगला शूट घेऊन दाखवला. कावळा भरपूर काय काय बोलला आणि याच्या आधी बोलत नव्हता ना आम्ही आलो.
बोलत नव्हता.
आणि जेव्हा पण आम्ही आलो इथे तर हे पण शूट घेत होते, नंतर तो हळूहळू बोलायला लागला, तर आम्हाला पण खूप भारी वाटलं. तर याच्या पण चॅनलला सबस्क्राईब करा आणि भरपूर शेअर करा. आणि कावळ्याला पण आपण सर्वांनीच मिळून त्याचे व्हिडिओ काढून काढून तो बोलला आणि आपल्याला पण त्यांनी सपोर्ट केला आहे कावळ्यांनी, आणि आपण पण त्याला सपोर्ट केला आहे. दोघांच्या सपोर्टमुळे तो कावळा पण व्हायरल झाला आणि आपले पण व्हिडिओ भरपूर जास्त लोकांपर्यंत पोहोचलेले आहेत. तर असंच तुमचा सपोर्ट असू द्या.
असंच प्रेम करत राहा सगळ्यांनी.
तू सेकंड टाइम इथे आलाय, तुला कसं वाटतंय?
मला खूप छान वाटते आणि मी तर भरपूर खुश आहे. आपण त्यांच्या घरच्यांना तुमच्या सर्वांकडून मदत सुद्धा केली, जेवढी आर्थिक मदत पॉसिबल झाली तेवढी आपण मदत केली त्यांना. आणि यूट्यूब आपण करतो आणि असेच कंटेंट आपण शूट करण्यासाठी येत असतो. पैशासाठी आपण यूट्यूब करत नाही, आपल्याला वेगवेगळे कंटेंट लोकांपर्यंत पोहोचवायचे असतात.
भाई शपथ मारलाच.
तोच मारतोय ना?
घेतो लावू दे, काय नाही एवढं चालतंय, नॉर्मल.
घे.
आणि हा कावळा त्रास पण देतो. आम्ही जिथं उभं राहतो तिथे येऊन चोच मारतो.
थांबणार थांबणार थांबणार, स्टार्टच नाही केलेलं मी.
बोल, चालू कर ना मग, बोलतोय ना.
घे, 3 2 1 स्टार्ट.
तुम्ही असं कधी कावळा बोलताना बघितलंय का? आणि कावळ्याने येऊन कधी त्रास देताना बघितलाय का? हवा कावळा आम्ही उभं आहेत तर नुसतं येऊन आम्हाला त्रास देतोय, पायांना चोच मारतोय.
हा बघा.
आणि असा हा जगप्रसिद्ध झालेला कावळा तुम्हाला पण बघायचा असेल, तुम्ही पण गारगाव इथे येऊन हा कावळ्याला भेट देऊ शकता. आणि तुमच्या
इकडे तुम्ही नक्की कसे आलात? आणि हां.
आम्ही गाडीवर आलो, पण ह्या रस्ता खूप खराब असताना गाडीचा प्रवास खूप त्रासदायक आहे.
अच्छा. हं.
तुम्हाला यायचं असेल तर तुम्ही बसनी या, कारण तुम्हालाही त्रास नाही होणार.
हां. हां.
आणि जायचं पण असतो परत रिटर्न, मग गाडीवर जाता जाता तुमची हालत खूप खराब होणार आहे. मग त्याहून चांगलं आहे की तुम्ही बसनी या आणि बसनी जावा, प्रवास चांगला होईल आणि सुरक्षित होईल.
अच्छा. हां. ओके.
आणि या कावळ्याला भेट द्यायचं असेल तर नक्की तुम्ही गारगाव इथे या आणि त्यांना काही हेल्प होत असेल तुमच्याकडून नक्की त्यांना पण हेल्प करा. आणि असंच दोघा आम्हाला सपोर्ट करत राहा.
हं.
बस, thank you.
Prasad, Tu second time आलायस तर तुला आता कसं वाटतंय म्हणजे ओव्हरऑल एक्सपिरियन्स?
तर मला पण खूप छान वाटतंय, कारण कावळा जो बोलतो सुमधुर आवाजामध्ये, ते असं वाटतंय परत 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 त्याचा आवाज तो आपल्या कानावर पडावा आणि आपण ऐकावा.
हां. हो.
त्यासाठी मी पण आलो, 2 टाइम आलो, नंतर तुझ्याबरोबर एकदा आलोय.
फर्स्ट टाइम आलास तेव्हा तुझा कसा एक्सपिरियन्स होता?
फर्स्ट टाइम आलतो तेव्हा तर भरपूर छान वाटलं होतं, कारण तो कावळा इतका छान आमच्याशी बोलला होता ना की एक नेक्स्ट लेवल, नेक्स्ट लेवल, काहीच त्याच्या पुढे बोलू शकत नाही.
हां. हां, हां.
एकदम निशब्द बोलेन मी तर.
हां.
भरपूर छान बोलला आणि घरच्यांचा सुद्धा चांगला त्याचा रिस्पॉन्स मिळतो. सर्वांना इंटरव्ह्यू वगैरे छान देतात ते. तर बस असंच सपोर्ट करत राहा.
हां. अच्छा.
पण तो त्रास पण देतो, पण त्याला किती पण ऐका आपल्याला बरंच वाटतं, ऐकूशीच वाटतं.
हां.
असं कंटाळा पण येणार ना त्याच्याबरोबर बसून, कारण तो मस्ती पण करत असतो.
हं. हो. हां, आणि पक्षी बोलताय हे पहिल्यांदाच आपण बघतोय. असं कुठे घडलंच नाहीये ना जगामध्ये.
हा, असं कधी घडलंच नाही की पक्षी बोलत असेल.
जगाच्या पाठीवर कुठेच नाही घडलंय. हो.
आणि हा कावळा भारतामध्ये तुम्ही कुठेच पाहिला नसेल, पहिल्यांदाच हा गारगाव वाडा इथे हा कावळा बोलायला लागलाय.
हां. हो. हां,
एक
तो बाबा परत येऊन
त्याला चोच
चमत्कार म्हणू
त्रास देतोय.
मारतोय.
शकतो आपण, एक चमत्कार म्हणू शकतो.
हा एक चमत्कारच आपण म्हणू शकतो.
चमत्कारच आहे. हो.
त्यासाठीच एवढे लोक इथे ते चमत्कार पाहण्यासाठी एवढे लांबून लांबून ठाणा, मुंबई, पुणे, रायगड, भरपूर लांबून लांबून लोक त्या कावळ्याला पाहायसाठी येतात.
हो. तुझे लिटरली प्रसाद आता 500,000च्या वरती तुझा म्हणजे व्हिडिओ खूप फेमस झाला. तर म्हणजे ओव्हरऑल काय एक्सपिरियन्स होता आणि कसं वाटतं आता? <chuckles>
काय ना, आम्ही असेच व्हिडिओ कंटेंट चांगले चांगले बनवण्याचा नेहमी प्रयत्न करत असतो,
हां.
आणि तुम्हाला चांगल्या चांगल्या काही दाखवण्याचा प्रयत्न करत असतो
तर दाखवण्याचा प्रयत्न करत असतो.
हो.
पैसे कमवण्याच्या हिशोबाने अजिबात आम्ही YouTubeवर आलेलो नाही आहेत. आणि आम्ही जॉब तर करतो, जॉब मधून पण आम्हाला पैसे येतातच, पण आम्हाला पण एक व्हिडिओ बनवण्यामध्ये एक आनंद असतो आणि चांगले चांगले कंटेंट आम्ही शोधत असतो आणि असेच कंटेंट तुमच्यापर्यंत पोहोचवत असतो.
हो. हां. हो. हो.
तर चांगला तुमचा त्याला प्रतिसाद भेटतो, ते बघून आम्हाला पण खूप छान वाटतो.
हो.
आणि या कावळ्याने तर आम्हाला भरपूरच जास्त सपोर्ट केला आहे. तर
आणि त्रास पण दिलाय पायांना चोच मारून मारून,
आणि शेवटपर्यंत या कावळ्याला कधी आम्ही विसरू शकत नाही.
हां. <chuckles>
कारण दादाला पीठ सपोर्ट भेटलाय कावळ्याने. असंच कावळा आम्हाला पण सपोर्ट करेल.
हो. <chuckles>
नाही, पण हा कावळा खूप मजेदार आहे, तुम्ही बघण्यासारखा आहे. तुम्ही किती पण वेळ घालवा, वेळ निघणारच नाही. आम्ही किती सकाळी आलो तरी अजून त्याच्या जोडीला.
हां. तेच ना, तरी पण कंटाळा येत नाही आपल्याला, ते महत्वाचं ना.
म्हणजे इथून निघावंसच वाटत नाही, निघावंसच वाटत नाही, इतके मजा येते म्हणजे त्याला त्याचा आवाज ऐकून.
एवढं ऊन आहे तरी, एवढं ट्रॅव्हल करून आले तरी पण आपल्याला कंटाळा नाही येते, ते महत्वाचं.
पण तो मस्ती पण तसं करतोय ना आपल्यावर.
कारण की वेळ पण तसा निघून जातोय आपला.
काल्या.
हा हा करतो, काळा काळा बोलणार काल्या, तो पण काळ्या बोलतो.
काळू.
तर प्रसाद, तुझा जो अनुभव आहे त्याप्रमाणे तू काय सांगशील, कधी बोलतो काळे नक्की?
तो जर तुम्ही सकाळी आले तेव्हा तो एकदम फ्रेश असतो, तर जेणेकरून तुम्ही सकाळीच या, कारण जेवढं तुम्ही सकाळी याल तेवढं तो चांगला बोलतो.
हां. हां.
त्यांच्या घरचे पण सांगतात की सकाळीच तो बोलतो.
हां.
आणि एवढे लोक आता येतात, एवढ्या लांबून लांबून लोक येतात, तर भरपूर तो घाबरून जातो कावळा.
हं.
दुसरे कावळे बघाल तर आपण नुसतं जवळ गेलो तर तो उडून जातो, पण हा कावळा असा आहे की आपण याला एवढा हात लावतो, मांडीवर घेतो, त्याला खायला देतो वगैरे, तरी पण तो उडत नाही, काय नाही, कुठे जात पण नाही.
हो. हं. हो.
आणि घरचे त्याचे असे सांगतात की कुठे पण गेला तरी तो आमच्याच घरी येतो. आणि 3 वर्षापासून हा कावळा त्यांच्या घरात राहतो.
हो. अच्छा.
ते जो खातो तो तेच त्यांनी खाल्लेला आहे, म्हणजे जे घरचे खातात तेच तो कावळा खातो.
अच्छा. हां.
तर असं करून तो त्यांची बोली भाषा पण शिकलाय, म्हणून तो आता बोलायला लागलाय.
तेच खातो. हं.
आणि तो त्यांच्या घरातल्यांना पण आवाज देत असतो नेहमी. तर काय नाव घेतो त्यांच्या घरातल्यांचं, कोणाचं तरी नाव घेतो. हा,
परतू, बाबा ये ना, आई ये
परतू.
काका कुठे आहे?
ना, काका कुठे आहेत, असं काय काय बोलत असतो.
असे सगळे नावं तो शिकला यांच्या बरोबर राहून राहून 3 वर्षात.
परतू म्हणजे नक्की कोण आहे त्यांच्या घरी?
परतू त्यांच्या घरातली मुलगी आहे, म्हणजे त्यांची मुलगी आहे परतू, तिलाच तो कावळा भेटला.
अच्छा.
म्हणजे 15 दिवसांचा असताना तो खाली पडला होता, तर तिने त्याला घरी आणला, त्याच्यानंतर तो बोलायला लागला.
हां. हं. अच्छा. हां, हां. अच्छा. तर thank you so much Prasad, तू एवढा छान तुझा एक्सपिरियन्स सांगितला आम्हा सर्वांना आणि तुला ऑल the best तुझ्या यूट्यूब चॅनलसाठी.
Thank you. असंच.
तुझ्या.
Thank you.